हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण नाशिकचा प्रसिद्ध उलटा वडापाव रेसिपी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सुकी चटणी तयार करण्यासाठी आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, भाजलेले शेंगदाणे आपण 2 चमचे घेतलेले आहेत. यामध्ये 1 चमचे जिरे घालत आहे, 8-9 लसणाच्या पाकळ्या आणि मिरची पावडर आपण यामध्ये 2 चमचे घालत आहे. चवीसाठी आपण आता यामध्ये थोडेसे मीठ घालत आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेतलेले आहे. वडापावच्या भाजीसाठी आपण एक मसाला तयार करून घेत आहे. त्याच्यासाठी आपण लसणाच्या 8-9 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या आपण तोडून घेतलेल्या आहेत, आलं आपण थोडंसं घेतलेलं आहे, छोटा 1 चमचा आपण जिरे यामध्ये घालत आहे. आता हे सर्व आपण जाडं भरडचं असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. हिरवी चटणी तयार करण्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हिरवी चटणी तयार करून घेत आहे. त्यामध्ये पहिल्यांदा कोथिंबीर, भाजकी चणा डाळ 1 चमचे, हिरवी मिरची 2-3, यामध्ये थोडंसं आलं आणि अर्धे लिंबूचा रस आपण यामध्ये घालत आहे. चवीसाठी आता यामध्ये आपण मीठ घालत आहे. पुदिनाची पाने जर असतील तर ती 7-8 पाने आणि बर्फ घालून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पण मी बर्फ न घालता हिरवी चटणी तयार करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हिरवी चटणी आणि खोबऱ्याची चटणी तयार केलेली आहे. वडापावच्या भाजीसाठी आपण कढई गरम केलेली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण आता पाव चमचा मोहरी तडतडून भाजून घेत आहे. जिरे पाव चमचा घालून तीही भाजून घेत आहे. थोडीशी यामध्ये हिंग पावडर घालत आहे. कढीपत्त्याची 8-10 पाने आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण जाडसर मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये घालून परतून घ्यायचे आहे. मसाला आपण तेलामध्ये चांगला भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता हळद पाव चमचा घालत आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला बटाटा घालत आहे. 7 बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत आणि मॅशरने मॅश करून घेतलेले आहेत. तर ते बटाटे आता आपण भाजीमध्ये घालत आहे. उकडून घेतलेला बटाटा आपल्याला सर्व मसाल्यामध्ये चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालत आहे. गरम मसाला यामध्ये आपण 1 चमचा घालत आहे आणि हे सर्व आता आपण परतून मिक्स करून घेत आहे.
बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर यामध्ये आपण घालत आहे. बटाट्याची ही भाजी आपण आता थंड करून घेणार आहे. यामध्ये आता आपण मीठ घालायचे राहिलेले आहे. चवीसाठी यामध्ये बारीक मीठ घालत आहे आणि ही सर्व भाजी आता आपण परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. वडापाव तयार करण्यासाठी आता वरचे आवरण बनवण्यासाठी आपण बेसन 1.5 कप घेतलेले आहे. बेसनाचे पीठ आपण चाळून घेतलेले आहे. यामध्ये आता तांदळाचे पीठ 2 चमचे घालत आहे. मिरची पावडर पाव चमचा यामध्ये आपण घालत आहे. चवीसाठी अर्धा चमचा मीठ घालत आहे. पाव चमचा यामध्ये आपण हळद घालत आहे. पाव चमचा ओवा हातावरती घेऊन आपण तो चुरडून घालणार आहे. थोडे थोडे पाणी घेऊन आपण बेसनचे पीठ तयार करून घेणार आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. थोडे थोडे पाणी घेऊन आपण पीठ आहे ते मिक्स करून घेणार आहे. वडापावचे वरचे आवरण बनवण्यासाठी आपण पीठ बेसनचे भिजवून घेत आहे. जास्त पातळ आपल्याला पीठ करायचे नाही. तर अशा पद्धतीने आपण पाणी घालून पीठ तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळही आपल्याला करायचं नाही. वडापाव तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. त्यातील आपण 2 चमचे गरम तेल तयार केलेल्या पिठामध्ये घालत आहे आणि परत एकदा हे सर्व पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. बटाट्याची भाजी आपण थंड करून घेतलेली आहे आणि त्याचे आपण गोल गोळे तयार करून घेतलेले आहेत. हिरवी चटणी आणि खोबऱ्याची चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. नाशिकचा प्रसिद्ध उलटा वडापाव तयार करण्यासाठी आपण 4 पाव घेतलेले आहेत. पाव आपण चाकूने असा बरोबर मधोमध कापून घेणार आहे. तर एक बाजू आपण कापून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण पाव कापून घेणार आहे आणि एका बाजूला पावाच्या अर्ध्या बाजूला आपण जी बनवलेली हिरवी चटणी आहे ती लावणार आहे. हिरवी चटणी अशी पसरून आपण पावाला लावणार आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण खोबऱ्याची चटणी तयार केलेली आहे ती चटणी आपण अशी दुसऱ्या बाजूला थोडी थोडी करून पसरून घेणार आहे. बटाट्याची भाजी आपण गार करून गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता त्यातील एक गोळा घेऊन आपण असा पावावरती लावून घेणार आहे. आता त्याच्यावरती आपण हिरवी चटणी लावलेला पाव लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण वडापाव तयार केलेला आहे. तयार करून घेतलेला वडापाव आपण आता बेसनच्या पिठामध्ये असा बुडवून घेणार आहे. तर सर्व बाजूंनी आपण बेसनचे पीठ लावून घेणार आहे. तयार करून घेतलेला वडापाव आपण असा सर्व बाजूंनी बेसनमध्ये बुडवून थोडे थोडे बेसन आपण सगळीकडे लावून घेणार आहे. आणि हा तयार केलेला वडापाव आपण गरम तेलामध्ये तळण्यासाठी सोडत आहे. गरम केलेल्या तेलामध्ये आपण वडापाव तळून घेत आहे. झाऱ्याने आपण असे तेल वड्यावरती गरम गरम तेल आपण असे सोडायचे आहे आणि सगळीकडून वडापाव आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व वडापाव तयार करून घेणार आहे. वडापाव तळून आपण 5-6 हिरव्या मिरच्याही गरम तेलामध्ये तळून त्याच्यावरती बारीक मीठ घातलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण नाशिकचा प्रसिद्ध उलटा वडापाव आज आपण घरामध्येच तयार केलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.